नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे पराठ्याची तयारी. आजचा मेनू पराठा. त्यासाठी ही मोठी एक दोनशे ग्रॅम पीठ घेतलं आहे गव्हाचं, दोनशे ग्रॅम पीठ. त्यात आपण आता मीठ घालू, हळद घालू, हळद, तिखट, काश्मीरी लाल तिखट, ओवापूड, ओवापूड घालू आपण, अर्धा चमचा ओवापूड, अर्धा चमचा जिरेपूड, ही कसूरी मेथी आपण बारीक करून घालू, कसूरी मेथी. आणि आपण इथे थोडी जागा करू तेल घालायला, तेल घालू आपण. आता आपण हलवून घेऊ हे पीठ. आणि पाणी घालून लागेल तसं तसं आपण पाणी घालायचं आणि भिजवायचं. हे आता आपण रेस्ट करायला ठेवू. दहा मिनटंही ठेवलं तरी चालतं, वीस मिनटं ठेवलं तरी चालतं. आपण रेस्ट होऊ देऊ आता हे पीठ. आता आपण स्टफिंगसाठी हे बटाटे उकडले, हे आपण किसून घेऊ. हे बटाटे स्टफिंगसाठी घालायला आपण किसून घेऊ. बटाटे किसून बटाटे घातले की फुटत नाही पराठा, छान सारण बाहेर पण येत नाही आणि लाटायलाही त्रास होत नाही. आपण असं बटाटा आता किसून घेऊ. आता आपण हा बटाटा किसून घेतला स्टफिंगसाठी. यात पण आपण हळद घालणार आहे, तिखट घालणार आहे, हळद, तिखट, मीठ, जिरेपूड, आणि आपण आता हे मिक्स करायचं. हे आपलं स्टफिंग तयार आहे. बटाटा उकडून सोलून घेतला आणि किसून घेतला स्टफिंगसाठी. हे पीठ आपण चांगलं मळून घेऊ. डस्टिंग, स्टफिंग, करते मी बटर, मेल्टेड बटर. दुसऱ्या साईडला पण बटर. पराठा रेडी.